नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बटाटा भजे बनवणार आहे. यासाठी मी अर्धा कप बेसन घेतलेला आहे किंवा वाटीनं पण एक वाटी भरून बेसन घेतलं तरी चालतंय. एका मोठ्या भांड्यामध्ये बेसन ओतून घ्यायचे आणि या चमच्याने मी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. लाल तिखट टाकायचे, हळद टाकायची थोडीशी, लसण पेस्ट टाकलेली आहे. तर मी इथं लसण मीठ वापरलेलं आहे. ओवा घ्यायचा आहे अर्धा चमचा, तर हातावर चोळून टाकायचं याच्यामध्ये. धने पावडर टाकलेलं आहे, थोडेसे जिरे पावडर टाकायचे. तर सर्व पीठ मिक्स करून घ्यायचे. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. इथं आता पीठ मळून झालेलं आहे. तर थोडंसं घट्ट वाटत आहे, मी आणखीन थोडंसं पाणी टाकून पीठ कालवून घेतलेलं आहे. तर आता एकदम छान असं भज्यासारखं पीठ तयार झालेलं आहे. तर मी इथं कांदा खिसून टाकणार आहे. आवडत असेल तर टाकायचं, नाही टाकलं तरी चालतंय. तर कांद्यामुळं भज्याला एकदम छान चव लागते आणि असं कांदा दिसणार पण नाही. तर मी एक छोटासा कांदा याच्यामध्ये खिसून टाकलेला आहे. आता कांदा मिक्स करून घ्यायचा आहे. तर आणखीन थोडंसं मला घट्टसर पीठ वाटलं म्हणून थोडं पाणी टाकलेलं आहे. आता मी कोथिंबीर घेतलेली आहे, धुवून घ्यायची कोथिंबीर, एकदम बारीक कट करून घ्यायची. मिक्स करून घ्यायचे आता. आता इथे भज्याचं पीठ एकदम छान असं मिक्स झाले आहे. एक चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा आहे. तर मी आणखीन थोडीशी हळद टाकलेली आहे.
तर आता एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे. तर मी इथे एक बटाटा घेतलेला आहे. बटाट्यावरचं वरचं साल काढून घ्यायचे. तर इथं मी आता एक बटाटा ह्या पाण्यामध्ये ठेवलेला आहे. आता चिप्स बनवून घ्यायचे चिप्सच्या किसणीनं. तर एक बटाट्याचे एक प्लेट भरून असे बटाटा भजी तयार होतात. तर मी इथे एकच बटाटा घेतलेला आहे. आता सर्व चिप्स या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे. तर बघू शकता एकदम मध्यम आकाराचे चिप्स तयार झालेले आहेत. तर सर्व चिप्स मी असे सुट्टे करून घेतलेले आहेत आणि हे पाणी काढून टाकायचे. तोपर्यंत इकडे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर मी याच्यातलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने या पिठामध्ये चिप्स करून घ्यायचे, असं भिजवून घ्यायचे आणि तेलामध्ये सोडून द्यायचे. तर अशा पद्धतीने मी चिप्सचे किंवा बटाट्याचे भजे बनवून घेत आहे. गॅस मध्यम ठेवायचा, एकदम तेल गरम करून नंतर मध्यम ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने मी तळून घेणार आहे दोन्ही बाजूनी. आता भजे एकदम छान असे तळलेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने मी सर्व भजे तयार करून घेणार आहे, बघू शकता. तर आता मी दुसरे भजे तयार केलेले आहेत, ही तेलामध्ये टाकलेत. तर ही पण आता तळून घेणार आहे. तर सर्व भजे तळून तयार झालेले आहेत. बघू शकता एकदम छान आणि कुरकुरीत असे भजे तयार झालेत. सॉससोबत किंवा असंच बी खाल्लं तर एकदम चवदार लागतात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.